हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे आठ वाजले, तर आज आहे दसरा. तर हॅपी दसरा तुम्हा सगळ्यांना पण. आणि आज दसऱ्याचा स्वयंपाक पण करायचा आहे, म्हणजे घटाला निवद पण बनवायचे आहे. तर गोड स्वयंपाक बनवायचा आहे आज. तर मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर आत्ताच माझी आंघोळ पण झाली आणि चहा पाणी पण झाला. आणि आज कसं दरवाजांना माळी पण बनवायच्या असत्या, म्हणजे गाड गाडींना गाड्यांना पण बनवायच्या, दरवाजांना पण बनवायच्या. तर झेंडूच्या फुलाची आणि आंब्याच्या पानांच्या माळी बनवायच्या असत्या, तर त्या पण बनवायच्या आहे. तर घटासाठी उपवास सोडण्यासाठी आत्या बोलल्या की गोड स्वयंपाक बनवायचा म्हणून, तर डाळ भात चपाती असा स्वयंपाक बनवायचा आहे आत्या बोलल्या. तर चला मला स्वयंपाक पण करायचा आहे, गोड स्वयंपाक करायला घटाला. इकडे माझा काही स्वयंपाक चालू आहे आणि काही राहिला आहे. म्हणजे इकडे डाळ बनवली मस्त अशी घट्ट, हे बघा मस्त अशी घटमुट डाळ बनवली आहे, घट्ट डाळ बनवून झाली. भात पण रेडी आहे. हे बघा भात पण केला आहे, डाळ भात. आणि इकडे पीठ पण मळून ठेवलं आहे, डाळ भात चपाती निवद पण बनवली इकडं, पाच निवद बनवले मी. आणि तोंडी लावायला शेंगा पण बनवल्या, गवारीच्या शेंगा सुक्या, लई नाही बनवल्या, थोड्याच बनवल्या, मस्त अशा गवारीच्या शेंगा. तर सगळा स्वयंपाक करून झाला आहे आणि आता फक्त शिरा बनवायचा राहिला आहे गोड, आणि चपात्या राहिल्या आहे करायच्या. तर शिरा करून घेते एक नंबर, म्हणजे डाळ भात चपाती निवद पण रेडी आहे. आणि आता शिरा बनवते, म्हणजे मग घटाला निवद पण होईल. आणि पिल्लू बरोबर मिस्टर खेळते, मिस्टरांचं पण आवरलंय, मस्त खेळते ते पण पिल्लूसोबत. काय म्हणती ती, काय म्हणती, काय रे पिल्लू, पप्पासोबत खेळतीये?
हम्म. अयो.
हं? काय चालू आहे तुमचं बापलेकीचं, काय चालू आहे?
हॅलो.
गप्पा चालू आहे काय गपचूप गपचूप? हं? गप्पा मारताय. तर आणू सोडून ते अजून काय आलेच नाही दसऱ्यानिमित्त, तिकडेच थांबलाय का हो?
हम्म.
हम्म, त्यामुळे मग काय मिस्टरच सांभाळते पिल्लूला. हा मामा गावात गेलेली आहे. आणि तर मिस्टरांना त्यांना जायचंय जत्राला.
हॅलो.
तर कुठे जायचंय हो जत्राला?
वावर जांभळीला.
वावर जांभळी कुठं आली ही?
हम्म. ते लांब आहे तिकडे पार.
हा, तर चुलत्यांची जत्रा आहे, तर जत्राला जायचंय ना. आता सकाळीच गेलंय ना हो, कारण की ना पिकअप पण करेल होती, मग पिकअपमध्ये गेले आत्या.
हम्म. हम्म. हा.
आणि काय म्हणते पिल्लू?
लक्ष कुठे पाहिजे.
हा, तुम्ही मोटरसायकल जाणार आहे ना? माझ्याकडे बघतीये, तिला पिवळी पिवळी साडी दिसतीये ना?
हम्म. हम्म.
हम्म, पिवळी साडी दिसतीये पिल्लूला, ती पण बघतीये. हा, तुला जायचंय काय?
हम्म.
आजी गेली तुला टाकून, आजी तुला टाकून गेली, आता पप्पा पण जाणार आहे.
हम्म.
हा, जत्राला कंदुरीचा कार्यक्रम आहे ना हो, म्हणजे देवाची जत्रा आहे, देवाची जत्रा आहे वावर जांभळीला.
चलो. हम्म. कंदुरीचा कार्यक्रम आहे, कंदुरीचा.
आणि ते जाणार आहे मिस्टर, ते आवरलंय त्यांचं बी. आवरलंय ना तुमचं? काही राहिलंय का आवरायचं?
जाईल आता लगेच.
हम्म,
बाय बाय कर बरं.
बाय बाय. जाम बरी झाली आपल्याला, जाम बरी झाली.
<laughs> हा, ती पण कशी खेळती तुमच्यासोबत. <laughs> पिल्लू, आजी गेली ना सकाळी सकाळी, आत्या गेलेलं आहे, कारण की लवकर जत्रा आहे ना आणि परत येणं झालं पाहिजे, त्यामुळे लवकर गेलेले आहे आत्या.
बाय बाय.
म्हणजे एक पिकअप लवकर गेली तर मोटरसायकलीवर जाणार आहे ना.
हम्म.
हम्म. ए पिल्लू, हम्म, ती काय रडती.
ललू नको हा.
<laughs>
तर चला, टाइम झालाय.
पिल्लू, आपण घरीच का?
Bye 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 bye.
आपण घरीच. पप्पा बाय बाय करता, रडायची नाही ना? हॅलो फ्रेंड, तर मिस्टर आत्ताशी आले सात वाजता. किती उशीर केलाय, कंप्लीट सात वाजले बघा संध्याकाळचे. आणि आम्ही कवाची वाट बघतोय मामा मी. हम्म, मामा म्हणजे का म्हणून यायना काय नु, का बरं यायना काय नु. मामा गावात जाऊन पाया पडून आले. गावात जावं लागतं ना धन घेऊन, उतरेल धन घेऊन जावं लागतं, पाया पडून आले मामा. तुम्ही आत्ताशी आले यात्रेवरून, कंदुरीच्या कार्यक्रमाला गेले होते तर आत्ताशी आले ते.
फुगले लेकर, लय फुगले, लय फुगले, लय फुगले.
आणि इकडं मी तोपर्यंत आहे ना सगळी पूजा केली, म्हणजे शेतीतले अवजारी राहते ते पुंजावं लागते ना, तर त्यांची पूजा करून घेतली त्यांना येईपर्यंत. आणि मग ते आल्यानंतर त्यांच्या गाडीला आणि त्यांना ओळलं, मामांना पण ओळलं, चापकटरला पण ओळलं आणि दरवाजांना सुद्धा माळी केली आहे. इकडं पण दरवाजाला ओळलं आहे बघा. आणि माळी करावं लागते ना दरवाजांना, आंब्याची पानं आणि झेंडूची फुलांची माळी करावं लागते. तर ह्या दरवाजाला पण केलं, तिकडल्या पण दरवाजाला केली आहे आणि स्वयंपाक खोलीला पण केली आहे. तुम्हाला दिसते का नाही लांबून? स्वयंपाक खोलीला पण एक माळ केलेली. तर दसऱ्याच्या दिवशी करावं लागते माळी, तर केले आहे मी पण. आणि पिल्लू खेळती मामन बरोबर.
आता गाडीला ओळून घ्यायचंय, हार बांधायचा अजून.
हा दसरा आहे ना मग आज.
हम्म.
मग तुम्हाला येईपर्यंत मी घरामध्ये संघ पूजले, म्हणजे शेतीतले अवजारे पूजले, त्यांची पूजा करून घेतली, कुठं चापकटर पू चापकटरची पूजा केली, मामांच्या गाडीला ओळलं, मामा गावात जाऊन आले, दर्शन घेऊन आले. घेऊन जावं लागतं ना धन गावात.
हम्म.
हम्म.
हम्म.